तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. माझा बॅक बॅक साईडला बॅकग्राऊंड बघून तुम्हाला लक्षात आलंच असेल मी पुण्या दुकानी उतो उभा आहे. तर सध्या गणेशोत्सव, गौरीलक्ष्मी हे आपले जे वर्षातले जे सणवाराचे दिवस आहेत ते सध्या सुरू आहेत आणि त्याचंच एक निमित्त साधून आपलं गौरीलक्ष्मीच्या आगमनासाठी आपली पण तयारी जोरात चालूच असेल. तर त्याच अनुषंगाने मी आज इथं भेट देण्यासाठी आलो गौ गौरी लक्ष्मीच्या मुखवट्याचं जे एक भव्य दिव्य दुकान आपल्या सुभाष चौकामध्ये आहे. तर त्यांचे जे ओनर आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा चर्चा करू आणि संपूर्ण दुकानामधल्या वस्तूची आपण माहिती आपल्यापर्यंत पोहोचवतो. तर सुरू करूया. आपलं नाव सांगा भैया आपल्या प्रेक्षकांना
नमस्कार, मी कैलासभैय्या लक्ष्मीवाले.
मोठ्यानं.
माझं नाव कैलासप्पा गंगाधर आंबेगावे.
बरं, कधी किती वर्षापासून आपला हा व्यवसाय आहे?
हा माझा चौदा पंधरा वर्षापासून व्यवसाय आहे.
अच्छा, ह्याच ठिकाणी असतोय का विविध ठिकाणी तुम्ही दुकान बदलता?
नाही नाही याच ठिकाणी असतो
हां, तर आता हे एवढ्या वर्षामध्ये काय अनुभव आहे लातूरकरांचा, लातूर जिल्हावासियांचा तुमच्या दुकानाप्रती?
आपण. या ठिकाणी आज तेरा चौदा वर्षापासून पाचशे रुपयापासून मुखवटे ठेवलेले आहेत.
अच्छा
आणि यावर्षी तर आता म्हणजे तीन चार वर्ष झालं आपण नवीन अमरावती पॅटर्न म्हणून ठेवलेले आहेत. नंबर ओरिजिनल मुखवटे ठेवलेले आहेत अमरावतीमध्ये.
अच्छा, अमरावतीचं काय खासियत आहे असं अमरावतीला जास्त भर दिला जातो तुम्ही समजा?
त्याची ते डोळ्यामध्ये लेन्स, फिनिशिंग, क्वालिटी, कोटिंग सर्वच गोष्टीमध्ये त्याच्यामध्ये बारीक पूर्ण काम केलेलं आहे.
अच्छा, म्हणजे सर्वात हायेस्ट वर्क केलेला आणि हाय रेटवाला अमरावतीचा जो मुखवटा, थोडक्यात म्हणायला काही हरकत नाही, सर्वात टॉपला अमरावतीचाच आहे, आपल्या महाराष्ट्रात चालणारा.
हां, हो हो, अमरावती महाराष्ट्रात चालणारा.
अच्छा, त्यासोबतच आपल्याकडे अजून काय कोणकोणत्या गोष्टी आहेत?
फायबर बॉडी आहेत, लक्ष्मीच्या पुतळ्या आहेत, पुन्हा गॅलरीच्या पत्र्याच्या पुतळ्या आहेत, सळीच्या पुतळ्या आहेत, म- मंडप आहेत, मकर.
अच्छा, तर कैलासप्पा, तर आपल्या दुकानामध्ये जे बी काही वस्तू आहेत ते आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचायचे आणि आपल्याला त्यांना आपल्या दुकानामध्ये खरेदीसाठी आणायचे.
हो,
तर त्या अनुषंगाने तुम्ही आम्हाला दाखवा की आपल्या कोणकोणत्या वस्तू आपल्या दुकानामध्ये आहेत.
दाख सुरुवातीला आपण
तर हे घेतली तर जोडीच घ्यावं लागेल का आपल्याला?
हो सेट भेटते चार असत त्याच्यामध्ये दोन पिल्ले आहेत आतमध्ये आणि हे दोन लक्ष्मीचे मुखवटे असतात.
सेटच घ्यावं लागेल. हां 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 तर हे किती, तर ह्याची रेंज कितीपासून कितीपर्यंत असते?
हा, हे पिल्ले आतमध्ये आहेत. याच्यामध्ये बाराशे पासून आहेत, बाराशे पासून चौदाशे सोळाशे पर्यंत आहेत.
हां, बाराशे पासून सुरू आहे. अच्छा अच्छा, मोठ्या ना. हे काय?
गॅलरचा पत्रा आहे, कोटिंगचा पूर्ण मजबूतीचं आहे.
अच्छा, हां
हे डब्याचा पत्र्याचा नाही आहे ना, गॅलरचा पत्रा आहे पूर्ण.
हां, त्याचा काय विशेष असते? जरा चांगल्या क्वालिटीचं असते का?
हा पत्रा एकदम मजबूत आहे ना. आपल्या डब्याचा तेलाचा डबा असतो तो एकदम गंजणार, हे गंज पकडणार नाही.
ह्याची काय प्राइस?
हे बाराशे रुपये.
अच्छा, हे सर्व.
मकर पण आहे.
हे मकरचे सगळं सेटअप लोखंडी.
हा, या मकरमध्ये नंतर हा या मकरमध्ये नंतर आपण याचा रॅक पण तयार करू शकतो. असं रॅक बनवतो आपण भांडे ठेवण्यासाठी, अगर घरगुती काही कामासाठी.
अच्छा अच्छा घरी. हा
असं नाही की तीन दिवस लक्ष्मीसाठी वापरलं आणि बारा बाकी महिने उगं बसून टाकण्यापेक्षा त्याचा वापर पण केला जातो.
हा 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 अच्छा.
त्या पद्धतीने आपण याला रॅक सिस्टम मकर कसं करता येईल ते बनवून घेतलेले आहेत.
हा, त्याचा पण आपल्याला यूज करता येते.
हा, त्यानंतर हे बघा आपल्याकडे असे फायबर बॉडी आहे. फायबर बॉडी अमरावती मुखवट्यासाठी खास बसलेलं आहे. हे बघा किती ह्याच्यामध्ये दिसते, हे पूर्ण फायबर बॉडी.
पाहू शकता, हे आपल्याकडं स्टॅच्यू उपलब्ध आहेत, पाहिजे तेवढे.
हा हो, हे याचे पार्ट वेगवेगळे होत असतात. हे हात बाजूला निघतात त्याचे पूर्ण. हे बघा पार्ट पूर्ण बाजूला होतात आणि एकदम क्वालिटी म्हणजे चांगली आहे, एकदम काहीच नाही होणार याला. आदळआपट जरी झालं तरी एका गलतीने कधी हातातून पडलं तरी काही नाही होणार याला.
हा, प्युअर फायबरचे सगळे आहेत.
प्युअर फायबर याच्यामध्ये.
तर ह्याचा यूज हां
हे असे लहान छोट्या मुलांचे पिलवंड आहे.
हां ते पण आपल्याला इथं उपलब्ध आहेत.
हा
त्या पिलवंड्याचे काही रेट काय जातील, कितीपासून कितीपर्यंत अंदाजे?
नाही, याचा सेटच आहे हा.
हां
याच्यावरती मुखवटा बसून दाखवतो तुम्हाला.
हां, हे बघू शकता तुम्ही सॅम्पल ह्याने आपल्याला दाखवत आहेत पिलवंड्या.
हे बघा ह्याच्या, हो ह्याच्या
सेटच घ्यावा लागेल दोन्हीचा. काय काय प्राइसला पडणार हे आपल्याला सेट
ह्याच्यामध्ये अठरा हजारापासून सुरुवात आहे याच्यामध्ये.
ह्याच्यामध्ये?
हा हो,
कमीत कमी अठरा हजार पासून सुरुवात. हां, तर पाहू शकता ज्यांना कोणाला घ्यायचं असेल तर इथं आपल्याला फायबरमध्ये पण इथं उपलब्ध आहे.
मुखवट्यामध्ये आपल्याकडे अकराशे पासून सुरुवात आहे.
हां, दाखवा की अकराशे रुपयाचं पण दाखवा आणि त्याच्या भारीचं पण दाखवा, म्हणजे प्रेक्षकाला सगळा अंदाज येईल की आपल्या दुकानाला भेट देते वेळेस त्यांनी तुम्हाला डिमांड करतील किंवा आम्हाला हे व्हिडिओमध्ये पाहिलं होतं, आम्हाला ते दाखवा, हे असं तुम्हाला म्हणू शकते.
हे बघा, हे अकराशे रुपयाला मुखवटा आहे आपल्याकडे.
अकराशे का अठराशे?
अकराशे रुपये, हा फक्त अकराशे रुपयामध्ये हा मुखवटा आहे.
अकराशे रुपयाचा. अच्छा, हे प्लास्टर ऑफ पॅरिसच आहे का?
प्लास्टर ऑफ पॅरिसच आहे पूर्ण.
याची गॅरंटी वॉरंटी काही इथे काही हे नाही का, कसं असते?
नाही, कलर क्वालिटीची आपण पूर्ण खात्रीपूर्वक घेतलेलं आहे याच्यामध्ये.
बरं बरं.
हा, याच्यामध्ये सर्व रेंज वेगवेगळे आहेत, बावीसशेचे आहेत, बत्तीसशेचे आहेत, सर्व वेगवेगळे रेंज आहेत.
अच्छा, हे पिलवंड वगैरे.
क्वालिटी फिनिश, हा क्वालिटी फिनिशिंग मध्ये एक नंबर मध्ये येणार पूर्ण.
हा, हे नथने तुम्ही देणार का तुमच्याकडून?
हे बघू शकता तुम्ही. हो,
काहीचे प्राइस वेगळी नथण्याची?
नाही कस्टमर आवर्जून मागतात.
अच्छा, त्यासाठी तुम्ही ठेवता ते.
हो हा, पण लक्ष्मी घेतल्यानंतर तेवढ्यासाठी नाराज नाही करायचं म्हणून देऊ शकतो आपण.
हो हो हो, तुमच्याकडून देता तुम्ही स्वखुशीनं.
हो,
पाहू शकता सुंदरपैकी सुंदर असे आपले गोरे मुखवटे इथं आपल्याला बाजारामध्ये विक्रीसाठी ह्यांनी आपल्या स्टॉलवर ठेवलेले आहेत. त्यासोबतच आता आपल्याला पुढले पण ह्याच्या हाय क्वालिटीच्या पण इथं आपल्याला ह्यांनी कोणते अमरावती म्हणलं होतं?
त्या अमरावती में हे बघा, हे पूर्ण अमरावतीच आहेत.
हां, आता हे जे तुम्ही सेटअप बघताय हे रॅकला लावलेले आहे सगळे ह्या अमरावती स्पेशल गौरी मुखवटे लक्षणे.
हो, हे स्पेशल ओरिजिनल अमरावती आहे.
हां,
हे बघा, हे ओरिजिनल अमरावती याच्यामध्ये.
हे पूर्ण.
हा,
तर काय प्राइस मध्ये जाईल भैया?
हे आठ दहा बारा चौदा असे सगळे रेंज वेगवेगळे आहेत त्याच्यामध्ये.
अच्छा, सर्व रेट ह्याचा आहे.
हो हां, तीन हजारापासून सुरुवात आहे त्याच्यामध्ये.
अमरावतीचा टॉप टेनला चालणारा आपला प्रोडक्ट अमरावतीमध्ये. हां, जोडीच मिळणार का सिंगल?
हां, तीन हजाराला बघू शकता. हे बघा, नाही दोन लक्ष्म्याचे बाळ असतात, दोन लक्ष्म्या आणि त्याचा गणपती, मुराळी म्हणून गणपती असतो.
हां हां ते
हे पूर्ण हे तीन हजारापासून सुरुवात आहे.
अच्छा अच्छा.
हां
आता आपल्याला तीन हजारामध्ये तू तेवढे येणार तुम्ही सांगितलेलं दोन दोन वस्तू
हो, दोन लक्ष्म्या, दोन पिलवंड, एक गणपती असे तीन हजारामध्ये सेट येतो पूर्ण.
सेटच येतो.
हां
अच्छा, आणि हे आपल्याला गौरलक्ष्मीचे हात पण दिसत आहेत, आपणच बनवतात का इथं?
हो, हे स्वतः मी बनवतो हात.
हां, हे पण घेतलं तर जोडीनेच घ्यावं लागेल ना.
हो,
तर पाहू शकता सुंदरपैकी असे आपल्याला क्वालिटी दिसत आहे एक नंबर.
हे पूर्ण काळजीपूर्वक खात्री पांढऱ्या कापसापासून बनवलेले आहेत आता.
हां, पाहू शकता हे हे आपले
हे बांगड्या मॅचिंग, पूर्ण ब्लाऊज पूर्ण फिनिशिंग मध्ये काम केलेलं आहे आपण.
हम्म हां,
जशा बांगड्या आहेत तसंच ब्लाऊज, तसे काटपदर आहे.
अच्छा अच्छा, सर्व काही मॅचिंग केलेलं आहे, कॉम्बिनेशन.
आणि हो, आणि सर्वात महत्वाचं म्हणजे पांढऱ्या कापसापासून बनवलेले आहेत, कारण हे आपण स्वतः बनवतो.
अच्छा, का फरक असते पांढरा कापसाचा आणि दुसरा कलर कापसाचा?
शेलमचा पांढरा कापूस जो असतो, आता लक्ष्मीसाठी काळा कापूस हे घालणं योग्य नाही, त्यामुळं हा तुम्ही देवासाठी घेता तर ते काळा वगैरे घालणं बरोबर नाही, त्यासाठी आपण पांढऱ्या कापसापासून बनवलेले असतात.
हां, बरोबर आहे, चांगलंच पॉझिटिव्हनेस कलरचा एक. हो हो हो. अच्छा, तर हे काय प्राइस पडेल आता हे घ्यायच्या दोन्ही पण?
ह्याच्यात अठराशेचे आहेत, बाराशेचे आहेत, सगळे वेगवेगळे आहेत.
अच्छा, व्हरायटी वाईज त्याचे प्राइस खालीवर होत असतात.
हा, सहाशे पासून सुरुवात आहेत.
अच्छा, ठीक आहे. तर मित्रांनो आता हे भैया आपल्याला एक छोटासा डेमो दाखवत आहे. तर भैया डेमो कशा प्रकारचा आहे, काय आहे?
याची क्वालिटी जी आहे ती दाखवते, म्हणजे याचं एक पाणी जरी पडलं तर काहीच नाही होणार याला.
हां,
बघा,
अच्छा, हे पाण्यानं कलरला मूर्तीला काही इजा पोचत नाही.
कुठलीच इजा कसल्याच प्रकारे काहीच नाही होणार
अच्छा
याच्यामध्ये. नंतर हे बघा, आपण असं लगेच पुसून घेतलं तर काहीच नाही होणार.
अच्छा, हे क्वालिटी मेंटेन आहे एकदम चांगल्या प्रकारे. हे चेहरा अजून तसाच.
हा, हे बघा, जशाच तसाच पीस राहील अजून. हा, हे पाणी पुसलं नाही मी अजून तुम्हाला. हे बघ,
हे कशामुळे होते भैया, म्हणजे ते मटेरियल जे यूज केलेलं आहे?
मटेरियल पण यूज आणि कलरची जी पूर्ण काटकसर पण आहे, तसं काहीच केलेलं नाही. पर कलर म्हणजे कुठल्याही प्रकारचं ह्याच्यामध्ये कमतरता वगैरे असं हे केलेलं नाही.
अच्छा, हंड्रेड पर्सेंट त्याला बेस्ट बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
ओरिजिनल कलर. हा,
आणि ही कोणता आहे मुकुटाचा प्रकार कोणता आहे?
हे अमरावतीमध्ये.
अमरावती ही खास.
हा, हे ओरिजिनल अमरावती आहे.
अच्छा अच्छा, ते असं ओळखायचं, त्याच्यावर पाणी टाकून ते जर काही इजा त्याला झाले नाही तर ते ओरिजिनल अमरावती म्हणून ओळखायचं.
हा हो हा हो हो, हे बघा, पीस जशाच तसंच आहे.
ठीक आहे बाय. अच्छा,
हे मकर आहे आपल्याकडं.
हां,
या मकरमध्ये आपल्याकडे कोटिंगचा मकर भेटतो, लोखंडी मकर, कोटिंग मकर, स्टील मकर, पूर्ण तिन्ही पैपामध्ये आपल्याकडे मकर जी पाहिजे ती साईज बनवून भेटते तुम्हाला.
लोखंडी मकर, हां, स्टील
गणपतीसाठी पाहिजे, हा गणपतीसाठी पाहिजे गणपतीसाठी भेटेल, लक्ष्मीसाठी पाहिजे, जसं तुम्ही म्हणताल त्या साईज आपल्याकडे भेटेल.
ऑर्डर केलं हां, तसे आपल्याला. अच्छा,
त्याच्यानंतर तसंच मंडप आहेत आपल्याकडे, हे बघा
हां, मकरचा मंडप पण इथं
अवेलेबल आहे. जी साईज तुम्ही आता म्हणजे सहा बाय सहा लक्ष्मीसाठी जी लागते आपल्याला साईज, त्या साईज मध्ये हे मंडप अवेलेबल आहेत आपल्याकडे.
कस्टमर डिमांड करेल. हां हां, हम्म.
हे बघा, तो पिवळा होता, हा राणी कलर आला.
अच्छा, तर पाहू शकता अतिशय सुंदर प्रकारे इथं मकर पण इथं उपलब्ध आहेत.
हा, या ठिकाणी अजून माझ्याकडे भरपूर आहेत, पण इथं जागेचं थोडंसं हे असल्यामुळे मी अजून दाखव गोडाऊनला आहे.
हम्म. बाकी सगळा माल आपला गोडाऊनला आहे. ठीक. तर मित्रांनो नक्कीच आपण ह्या संपूर्ण शॉपचा व्हिडिओ, दुकानाचा व्हिडिओ आपले जे भैया आहेत त्यांनी संपूर्ण आपल्याला व्हिडिओ व्यवस्थितरित्या समजावून सांगितलेला आहे. तर मित्रांनो आपण आज आपण जी भेट दिली होती, जी गौरी लक्ष्मीचे मुखवटे नाना प्रकारची इथं व्हरायटीज आहेत, त्याचप्रकारे रेटमध्ये पण आपल्याला इथं एकदम परवडेल असा रेट आहे. स्वस्तातला स्वस्त आहे आणि महागातला महाग, दोन्ही पण रेट इथं अवेलेबल आहेत, बरोबर आहे.
क्वालिटी क्वालिटी क्वालिटी.
त्यासोबतच ह्यांनी दुसऱ्या पण विविध गोष्टी इथं ठेवलेल्या आहेत विक्रीसाठी, ते आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलेलं आहे. तर भैया प्रेक्षकांना काय सांगाल, तुमचा जर दुकानाला व्हिजिट द्यायचा असेल तर कुठे यायचं, ॲड्रेस कुठे आहे तुमचा?
सुभाष चौकामध्ये आल्यानंतर मन्मथप्पा लोखंडे तेलाचं दुकान आहे, त्यांच्या अपोजिट साईडलाच ब्याळे कॉम्प्लेक्समध्ये आपलं दुकान आहे.
हां हां अच्छा, तर आपल्या दुकानाचा टायमिंग काय आहे?
आठ सकाळी आठ वाजल्यापासून संध्याकाळी दहापर्यंत आपलं दुकान शॉप ओपन असते.
अच्छा, तर
हो, माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे नव्याण्णव साठ एकोणीस चाळीस अडुसष्ट, नव्याण्णव साठ एकोणीस चाळीस अडुसष्ट माझं कार्ड आहे.
ह्या नंबरला तुम्ही ह्या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करून काही तुम्हाला जर प्रश्न असतील विचारू शकता. दुकानावर यायचं असेल, टायमिंग हे इथं असतात का नाही, हे सर्व काही चौकशी करायची असेल तर तुम्ही ह्या नंबरला कॉल नक्की करू शकता. तर आजचा हा आपण व्हिडिओ इथंच थांबवतो आहे. तर आपला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कारण उपयोगाच्या जे काही गोष्टी आहेत आम्ही आमच्या चॅनलमार्फत आपल्यापर्यंत पोहोचत असतो. तर जय हिंद, जय महाराष्ट्र.